अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार होगा. आता हे जे वाक्य आहे ते महाराष्ट्रात दोन्ही पक्षात अर्थात शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर वारंवार ऐकायला मिळालं. राष्ट्रवादीबाबत आता बोलायला गेलं तर ही परिस्थिती वेगळी आहे, कारण स्वतः ज्यांनी पक्ष स्थापन केला ते शरद पवार सध्या हयात आहेत. अशातच कधी काळी अजित पवार हे शरद पवारांचे राजकीय वारसदार होतील किंवा आहेत असं म्हणलं जात असताना ते वेगळे झाले. तर आता दुसरीकडे रोहित पवार देखील पुढील काळात शरद पवारांचे राजकीय वारसदार होऊ शकतात अशी चर्चा सुरू आहे. याला काही इतिहासाचा किनारा देखील आहे. आता असं का, या सगळ्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. तर गेले काही दिवस बघायला गेल्यास रोहित पवारांनी युवा संघर्ष यात्रेतून सत्ताधाऱ्यांवर केलेली टीका असो, त्यांच्यावर सुरू करण्यात आलेली ईडीची कारवाई असो, या सगळ्याला त्यांनी अतिशय योग्य पद्धतीने हाताळलं. शिवाय सध्या योगेश सावंत प्रकरण असो, ते देखील ते अतिशय तार्किक पद्धतीने हाताळताना पाहायला मिळते. तसेच काही दिवसांपूर्वी रोहित पवारांबद्दल एक पोस्टर देखील लावण्यात आलं होतं, ते म्हणजे वादा तोच दादा मात्र नवा. त्यामुळे आता जनतेनं देखील रोहित पवारांना राष्ट्रवादीचा पुढचा उत्तराधिकारी संबोधला आहे का, मांडलाय का, असा सवाल उपस्थित होतोय. आता मी महत्त्वाच्या मुद्द्यावर येते. रोहित पवारच शरद पवारांचे राजकीय वारसदार का? आता असं म्हणण्याचं कारण काय, तर रोहित पवारांचा वारसा हक्क, रोहित पवार यांचे आजोबा आणि वडिलांची कारकीर्द आणि आता नुकताच घडलेल्या काही गोष्टींचा संदर्भ देखील या ठिकाणी देता येईल. त्याआधी आपण थोडं आप्पासाहेब पवारांबद्दल जाणून घेऊयात. शरद पवारांनी शेतकऱ्यांसाठी, शेतीसाठी मोठं योगदान दिलं. नक्कीच हे खरं असलं तरी यामागं पवार कुटुंबातील सदस्यांच्या पडद्यामागच्या भूमिका महत्त्वाच्या होत्या. कारण आप्पासाहेब पवार. आप्पासाहेब पवार हे रोहित पवारांचे आजोबा तर शरद पवारांचे थोरले बंधू. त्यांचं शेतीसाठीचं योगदान आणि काम मोठं आहे. त्यांनी विदेशी गायी संकरित करण्यास पुढाकार घेऊन दूध संघाची स्थापना केली. बारामतीमध्ये कुक्कुटपालनाच्या उद्योगावर भर दिला. विदेशी गायींची पैदास करण्यावर भर दिला. इस्रायलला जाऊन तेथील शेतीचं तंत्रज्ञान अवगत करून महाराष्ट्रात ठिबक सिंचन सुरू केलं ते आप्पासाहेब पवारांनी. त्यांनी शेतीत वेगवेगळी संशोधनं देखील केली. ज्याप्रमाणे आप्पासाहेबांनी ही कामं केली त्याचप्रमाणे हे संशोधन रुजवण्याचं काम राजेंद्र पवारांकडून देखील केलं जाते आणि त्याचा या सगळ्या कामाचं श्रेय शरद पवारांच्या राजकारणात आणि मतांवर देखील दिसून आलं. तुम्हाला जर आठवत असेल तर नुकताच बारामतीमध्ये एक निनावी पत्र व्हायरल झालं होतं आणि त्यावर प्रतिक्रिया देत असताना राजेंद्र पवार म्हणाले होते की मी आणि अजित पवार एकाच वयाचे आहोत. अजित पवार 1978 साली राजकारणात आले आणि तिथून ते पुढे पुढे जाऊ लागले. शरद पवार यांचा पुतणा असल्यामुळे कदाचित मीही राजकारणात येईल असं त्यावेळी लोकांना वाटत होते, पण शरद पवारांनी निर्देश दिल्यानुसार मी शेती, व्यवसाय आणि सामाजिक काम करत राहिलो. त्यातूनच मी रोहित पवारला 21व्या वर्षी एक मंच तयार करून देऊ शकलो.
अशी प्रतिक्रिया राजेंद्र पवार यांनी दिली. शिवाय या पत्रात लिहिलेली अजून एक गोष्ट देखील इथं अधोरेखित करावी लागेल. त्या पत्रात असं देखील लिहिलं होतं की पवारांच्या घरात शेतकरी कामगार पक्षाचं राजकारण होतं, शरद पवारांचा ओढा काँग्रेसकडे होता. याच पक्षात ते पुढे पुढे जात राहिले आणि आप्पासाहेबांनी शेतीकडे मोर्चा वळवला. राजेंद्र पवारांची क्षमता असून देखील अजित पवारांना पुढे केलं गेलं आणि तिसऱ्या पिढीत जेव्हा पार्थ की रोहित अशी निवड करायची ठरली तेव्हा आप्पासाहेबांचा थेट वारसदार म्हणून रोहितची निवड करून अप्रत्यक्षपणे राजेंद्र पवारांना न्याय देण्यात आला आणि तिथपासून खरा जळफळाट सुरू झाला होता, असा आशय त्या पत्रात होता. म्हणजेच काय, तर शरद पवारांना राजकारणात पाळंमुळं घट्ट करण्यासाठी आप्पासाहेब पवार आणि राजेंद्र पवार यांचं देखील कमी अधिक प्रमाणात योगदान आहेच. यामुळेच रोहित पवारांचा त्यांच्या वारस हक्कावर हक्क मागण्यासाठी हे सगळं सुरू आहे असं विश्लेषक सांगतात. शिवाय सध्या कोणतंही प्रकरण असो, शरद पवार यांच्याप्रमाणे ते अर्थात रोहित पवार ते प्रकरण हाताळतात. अर्थात आक्रमकता दाखवत असले तरी सत्ताधाऱ्यांवर टीका करताना ते अगदी तार्किक पद्धतीनं विषय हाताळतात. शिवाय 2019ला जेव्हा ते निवडून आले, आमदार झाले, तेव्हा निवडून आल्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी कराडमधलं प्रीती संगम गाठलं, चव्हाणांच्या स्मृतीला अभिवादन केलं. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच निकाल लागला त्या दिवशी त्यांनी ज्यांना हरवलं त्या राम शिंदे आणि त्यांच्या कुटुंबाची देखील भेट घेतली. विश्लेषक असं देखील सांगतात की शरद पवारांना त्यांच्या विचाराचा वारसा अजित पवारांमध्ये कधी दिसलाच नाही, त्यामुळं ते तो वारसा RR Patil, Jayant Patil यांच्यात शोधला आणि तसाच तो रोहित पवारांच्या देखील शरद पवारांना दिसला आणि मग शरद पवारांनी रोहित पवारांवर लक्ष केंद्रित केलं. या अर्थानं या सगळ्या गोष्टीमुळं रोहित पवारच शरद पवारांचे खरे वारसदार होऊ शकतात असं देखील म्हणलं जातं. दरम्यान यावर तुमचं मत काय? शरद पवारांचे खरे वारसदार कोण? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.